प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रात जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत. या प्रत्येक मतदारसंघाचे आपले वेगळे अस्तित्व आहे. प्रत्येक मतदारसंघात स्थानिक पातळीवरील राजकारण वेगळे असते. म्हणूनच साहजिकच प्रत्येक मतदारसंघातील निवडणुका रंजक आणि कडवी झुंज देणाऱ्या ठरतात. तसेच एक महाराष्ट्रातले महत्त्वपूर्ण शहर म्हणजे pandharpur. महाराष्ट्राला संतांचा आणि वारकरी संप्रदायाचा वारसा आणि इतिहास लाभलेला असल्यामुळे या शहराकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आता अशा शहराचे प्रतिनिधित्व कोण करतं याकडे देखील सगळ्या महाराष्ट्राचे लक्ष लागू नये. आगामी काळात या मतदारसंघातून कोण निवडून येईल हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला होता. पण जेव्हा शरद पवार यांच्या उपस्थितीत abhijeet patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला तेव्हापासून भाजपाचे धाबे दणाणले आहेत. आता याचा किती मोठा परिणाम भाजपावर होऊ शकतो हे पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. Pandharpur मंगळवेढा मतदारसंघात आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वर्चस्व दिसून येते. दोन हजार एकोणावीसला देखील भारत भालके यांनी विजय मिळवला होता. त्यानंतर कोरोना दरम्यान भारत भालके यांचा मृत्यू झाला आणि दोन हजार एकवीसला पोटनिवडणूक घेण्यात आली. या पोटनिवडणुकीत भारत भालके यांचे चिरंजीव bhagirath bhalke यांना महाविकास आघाडीने संधी दिली. त्यांच्या विरोधात भाजपाने देखील samadhan awtade यांच्या रूपाने कट्टर प्रतिस्पर्धी दिला. ही निवडणूक अतिशय रंजक ठरली. दोन्ही उमेदवारांनी कडवी झुंज दिली, मात्र अवघ्या तीन साडेतीन हजार मतांनी bhagirath bhalke यांना पराभव स्वीकारावा लागला आणि samadhan awtade आमदार म्हणून निवडून आले. त्याच्यानंतर प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली. यामध्ये कारखाना सम्राट किंवा साखर सम्राट म्हणून ओळखले जाणारे abhijeet patil यांनी उडी घेतली. bhagirath bhalke आणि कल्याणराव काळे या जोडीचा त्यांनी दारुण पराभव केला. तेव्हापासून मतदारसंघातील समीकरणेच बदलली. दरम्यानच्या काळात abhijeet patil हे भाजपाच्या नेत्यांशी जवळीक ठेवू लागले. त्यामुळे abhijeet patil राजकारणात येणार पण कोणत्या पक्षातून येणार हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला होता. अशामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी पाटील यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी सर्व प्रयत्न केले, पण यामध्ये शरद पवार यांना यश आलं आणि जाहीर सभेत abhijeet patil यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. यावेळी शरद पवार यांनी पाटील यांच्याबद्दल व्यक्त केलेले मत राष्ट्रवादी आणि भाजपा या दोन्ही पक्षांना धक्का देणार होते. ते म्हणाले होते की ज्यावेळी विधानसभा निवडणूक येईल त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचा, आमच्या सहकाऱ्यांचा, महाविकास आघाडीचा लोकप्रिय उमेदवार कोण आहे असा प्रश्न विचारला तर लोक अभिजितचं नाव घेतील. या संबंधीची तयारी तुम्ही सुरू करा. औदुंबरअण्णा पाटील, भारत भालके यांच्यानंतर pandharpur तालुका पोरका वाटतो. त्यांचे हे पोरकेपण घालवण्याची ताकद आज abhijeet patil यांच्यामध्ये आहे.
तुम्ही लोकांनी abhijeet patil यांच्यासारखं नेतृत्व तयार केलं आहे. या नेतृत्वाच्या पाठीशी उभे राहण्याची आमच्यासारख्या नेत्यांची जबाबदारी आहे. शरद पवारांच्या या संकेतामुळे भाजपाच्या गोटात अस्वस्थता पसरली होती. आता साहजिकच आबा म्हणजे abhijeet patil यांच्याकडून दारुण पराभव झालेले राष्ट्रवादीचे अगोदरचे bhagirath bhalke आणि कल्याणराव काळे यांना ही गोष्ट पचणारी नव्हती. त्यामुळे साहजिकच ते नाराज झाले. महाराष्ट्रात प्रवेश करू पाहणाऱ्या के सी आरशी bhagirath bhalke यांनी जवळीक वाढवली. कदाचित ते त्या पक्षाच्या वतीने निवडणूक लढवतीलही. आता राहिले कल्याणराव काळे यांचा पाठिंबा अजित पवार गटाला दिसून येतो. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे एकमेव प्रबळ दावेदार आणि महाविकास आघाडीचा पाठिंबा असलेला उमेदवार म्हणून abhijeet patil निवडणूक लढवतील. पाटील यांनी वीस वर्षांपासून बंद पडलेला सांगोला सहकारी साखर कारखाना भाडे तत्वावर घेऊन पस्तीस दिवसात सुरू केला होता. त्यांनी कारखाना क्षेत्रात केलेले कार्य शेतकरी बांधवांच्या मनात घर निर्माण करणारे होते. त्यामुळे शेतकरी बांधवांचा मोठ्या प्रमाणात त्यांना पाठिंबा लाभतोय. गेल्या निवडणुकीत भाजपा विरुद्ध महाविकास आघाडीला अवघ्या तीन साडेतीन हजार मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचा विचार करता शेकाप आणि वंचितची ताकद देखील महाविकास आघाडीला मिळू शकते. अर्थातच ही समीकरणे जुळून आली तर abhijeet patil यशस्वी ठरतील. त्यांच्या मतदारसंघातील त्यांचा वावर, कार्यकर्त्यांचे संघटन, कार्यकर्त्यांच्या मदतीला धावून जाण्याची वृत्ती, तसेच अगदीच गेल्या महिन्यात प्रदीप मिश्रा यांच्या शिवकथा महापुराण कार्यक्रमाचे त्यांनी केलेले नियोजनपूर्वक आयोजन याला मतदारसंघातील किंबहुना बाहेरील भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. त्यावेळी abhijeet patil यांचे व्यक्तिमत्व लोकांच्या मनात घर निर्माण करून गेले. याचा देखील मोठा फायदा abhijeet patil यांना आगामी निवडणुकीत होऊ शकतो. बंद पडलेली कारखाने अल्पावधीत सुरू करून शेतकऱ्यांना उत्तम मोबदला दिल्यामुळे त्यांची एक वेगळी छबी निर्माण झाली आहे. अर्थात भाजपा कार्यकर्त्यांशी असलेले त्यांचे संबंध उपयोगी येऊ शकतात. तीन चार कारखान्याच्या माध्यमातून होत असलेले काम शेतकऱ्यांच्या मनात आदर निर्माण करणारे, याचा देखील त्यांना लाभ होऊ शकतो. आपल्याला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.